नमस्कार, आपण पाहत आहात INDIACHA AWAJ NEWS channel.
जिल्ह्यात अभूतपूर्व उत्साहात मतदान, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची मतदान केंद्रांना प्रत्यक्ष भेट. जिल्ह्यात आज मतदान प्रक्रिया अत्यंत शांततापूर्ण आणि उत्साहपूर्ण वातावरणात सुरू असून सकाळपासूनच मतदारांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. लोकशाहीच्या या महत्त्वाच्या पर्वात नागरिक मोठ्या संख्येने मतदानाचा हक्क बजावत आहेत. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी प्रत्यक्ष मतदान केंद्रांना भेट देत संपूर्ण व्यवस्थेची पाहणी केली. मतदान प्रक्रिया सुरळीत, पारदर्शक व नियमांनुसार पार पडते आहे का, याची त्यांनी स्वतः खात्री करून घेतली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी कागल तालुक्यातील कसबा सांगव, हातकणंगले तालुक्यातील येळगुड, रेंदाळ आणि पट्टणकोडोली तसेच करवीर तालुक्यातील मुडशिंगी येथील मतदान केंद्रांना भेट दिली. या ठिकाणी त्यांनी मतदान केंद्रावरील सुविधा, मतदान कर्मचाऱ्यांची तयारी, मतदारांसाठी केलेली सोय, दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांसाठीची व्यवस्था यांची सखोल पाहणी केली. तसेच मतदान अधिकारी व कर्मचाऱ्यांशी संवाद साधत आवश्यक सूचना दिल्या. मतदान केंद्रांवर पोलीस बंदोबस्त, शिस्तबद्ध रांगा तसेच मतदारांसाठी पिण्याचे पाणी, सावली आणि मार्गदर्शनाची योग्य व्यवस्था करण्यात आल्याचे यावेळी आढळून आले. मतदारही अत्यंत समाधान व्यक्त करत शांततेत मतदान करत असल्याचे चित्र दिसून आले. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी नागरिकांना आवाहन केले की लोकशाही मजबूत करण्यासाठी प्रत्येक मत महत्त्वाचे आहे. सर्व पात्र मतदारांनी निर्भयपणे आणि उत्साहात मतदान करावे. एकूणच जिल्ह्यात मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू असून प्रशासनाकडून संपूर्ण दक्षता घेण्यात येत आहे.
अशाच ताज्या आणि विश्वसनीय बातम्यांसाठी आपण पाहत रहा INDIACHA AWAJ NEWS channel. Like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.